ओगलेवाडीच्या जवळ Sadashivgad किल्ला आहे. त्या ठिकाणी मी आता वर जाण्यासाठी आलेलो आहे. हे कराड तालुक्यामध्ये येते. हा पायथ्याचा भाग आहे. पहा, इथं झाडं वगैरे भरपूर आहेत. वनराई या ठिकाणी छान अशी आहे. झाडांची संख्या फार आहे इथे पायथ्याला आणि जंगल सदृश्य असा भाग आहे, परंतु घनदाट असे काही जंगल नाही या ठिकाणी. म्हणजे फार असं मोठे जसे घनदाट असते तशा प्रकारचं नाही. आता या ठिकाणी मी चाललेलो आहे. असे जाणाऱ्यांची काय वर्दळ वगैरे काय नाही. मी एकटाच आहे पहा. खाली कोण नाही, वरी कोण नाही. या ठिकाणी आता हे मंदिर आहे पहा, दत्त मंदिर. ते मी पाहण्यासाठी इथं जातोय.
अरे.
दत्त मंदिराला इथं लॉक लावलेला आहे पहा. छान अशी मूर्ती आतमध्ये पाहायला मिळते पहा. चांगली मूर्ती आहे या ठिकाणी. या ठिकाणी मी दर्शन घेऊन आता पुन्हा चालायला सुरुवात केलेली आहे. पहा, एकदम उभी अशी चढण आहे ह्या सदाशिवगडाची. पहा, आता खालचा भाग तुम्ही पाहिला या ठिकाणी, वरचाही पाहिला. वर आणि खाली कोणी दिसत नाही पहा, येणारे जाणारे. 10 मिनिटच चाललं असेल पहा, तरी सुद्धा दम लागतोय. थोडीशी विश्रांती घेऊन पुन्हा मी चालायला सुरुवात करतोय. म्हणजे 1-2 मिनिट विश्रांती घेऊन. एवढे त्याची उंच अशी चढण आहे पहा. लहान मुलगा आणि एक माणूस आलेला दिसतोय पहा.
किती वेळ लागतो पोचाय?
तासभर लागतो.
हो हो.
10-20 मिनिटात जाते, 10-15 मिनिटात.
तिथनं का?
आम्हाला सवय आहे.
हा.
रोजचं सवय आहे.
हा हा.
त्यांनी 20 मिनिटात किल्ल्यावर जातो असं सांगितलेलं आहे, पण म्हणाला तुम्हाला साधारणतः 1 तास वेळ लागेल वर जायला. आता खालील हा भाग दिसतोय पहा, यावरून अंदाज येईल मी किती उंच आलेलो आहे. परंतु अजून किल्ला वर जाण्याचं फार अंतर आहे. सदाशिव गडावर पोहोचण्याचं ठिकाण फार उंच आहे अजून. आताच मला जास्त दम लागत आहे पहा. सोबत मी पाण्याची बाटली घेतलेली आहे पहा, पाणी पिण्यासाठी. दम एवढा लागतो की पुन्हा खाली जावं असं वाटतं, परंतु वर जाणारच आहे मी. गडावर असलेल्या मंदिराचं मी दर्शन घेणारच आहे असा मी निश्चय केलेला आहे आणि म्हणून मी वर चाललेलो आहे. किती दम लागू द्या तरी सुद्धा काही न भीती बाळगता मी आता वर जाण्याचं ठरवलेलं आहे.
एकटाच वर चाललोय. एक माणूस भेटला बघा. खाली जाताना दम लागतो, वर चढताना उंच आहे.
बिबट्या येतो की काय अशी भीती सुद्धा वाटते. हातामध्ये एखादे काटे असावे असे सुद्धा मला वाटले होते, परंतु मी चाललेलो आहे तसाच.
पायऱ्या आहेत अजून.
घामाच्या धारा वाहू लागलेल्या आहेत. गडाचा हा दक्षिणेकडील भाग दिसतोय पहा, दूर अंतरावरचा भाग दिसत आहे. या ठिकाणी फार दूरचे दिसते पहा आणि फार खोल असा भाग आहे तोही दिसतोय.
कराड शहर दिसते पा, लांब आहे ते.
हे वडाचे झाड आहे पहा या ठिकाणी. हा थोडासा सपाट भाग दिसतोय, पण जिथं चढायचं आहे प्रत्यक्षात तो उंचच भाग आहे. पाच सहा गाढवं या ठिकाणी दिसत आहेत पहा, परंतु त्यांच्या पाठीमागे मी उभा राहणार नाही. 3-4 महिन्याचे गाढव दिसते पहा लहान. याला देखील हात लावणार नाही, कारण इतर गाढव अंगावर येऊ शकतात चावायला. हा बछडा दिसतोय त्यांचा, फारच सुंदर आहे व रस्त्यातच उभा आहे, परंतु मी त्याच्या बाजूने निघून वर आलेलो आहे.
वाटतंय जवळ आल्यासारखं, पण लांब आहे अजून.
फारच उभी अशी चढण आहे या गडाची, Sadashivgad म्हणतात. वर अजूनही गडाचा भाग आलेला नाही पहा, वरचा भाग अजूनही उंच आहे, अजून चढून जायचं आहे. तिकडे जे समोर असा दगडखान्यासारखा भाग दिसतोय पहा, जुनी त्या ठिकाणी दगडखाना असू शकते. गडावर बऱ्याच वेळेस तरुण मुलं मुली वर जात असतात. पण त्यांचं जे प्रमाण आहे ते फारच कमी असावं असं मला वाटतं, कारण हा इकडे गर्दीचा एरिया दिसत नाही. फारच मला दम लागलेला आहे पहा.
घामाच्या धारा वाहत आहेत, इतका दम लागलेला आहे.
दोन जण आलेत पा, एक मुलगा एक मुलगी.
आता मी जवळ आलेलो आहे असं मला वाटतंय इथून.
शिवर आहे बा हा, खैर आहे, खैर खैर आहे का हिवर आहे बा? हिवर दिसतोय.
चक्कर येऊन पडतो की काय, एवढा दम लागलेला आहे बा.